जोर. वा वा, क्या बात है. हा, जरा धाक धिना धिन चालते, जरा ताक धिना धिन.
शाबास, शाबास, शाबास.
ताक धिना धिन. हा.
वा, वा,
वा, वा, वा.
शाबास.
अरे वा रे.
वा, वा, वा. शाबास.
अरे बाई, नुसती येतो जमू दे, जमू दे. हा, चला, चला, चला. वा, वा, तुमचा काम झाला. हा.
उलटी फुगडी खेळायची, उलटी, उलटी.
बस, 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 बस.
बस, बस, बस.
लागल, लागल.
नाही, अशीच असते फुगडी.
झाली बी खेळणं.
चला बरं, आता सगळ्यात लाईनी.
चला.
हा, खेळतो कोणी का खेळू मी? हा. अरे, आता मी खेळतो.
या होत्या. हा, बँडात कसे नाचता?
हा, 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 हा.
बारीक, बारीक. वा रे वा वा. चला, दुर्गादास जाधव, या पुढे. चला, ठेवा लेकरू, या. चला लवकर, चला.
यानंतर नवीन घरमालक.
हा.
नवीन घराचे घरमालक आणि घरमालकीण. वा.
संतोष जाधव का?
खिडकीतून पाहू नको.
हा, इकडे संतोष बालाजी जाधव. चला या बाहेर. या, या. चला.
गर्र फिरव, उलटी.
उलटी फुगडी खेळायची म्हणा. वा, या दोघी उलटी खेळा, पाण्या डोळ्यात खेळता. उलटी खेळता.
चला, यानंतर दुर्गाधर जाधव. चला बाई.
शाबास. आता ही जोडी मस्त पंढरपुरी जोडी आली आहे. आता अर्र फिरतात. हा? वा. हा, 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 सीता चालते. शाबास. शाबास. वा रे वा. आरामानं, आरामानं. बस, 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 बस.
चला, यानंतर सतीश पुंजाजी जाधव, प्रीती सतीश जाधव. चला पुढं.
वा.
चला, चल बाई प्रीती.
बळीराजा आगो संडा.
चलो, चलो.
चला. काय नाही.
चालेल पुढं.
वजन कमी होते. चला, चला.
चला लवकर. चाल ना. पावली खेळ काही कर.
करता येते. वा, वा.
असं कसं? चलो. जोडच असे लावतो भाऊ.
हा? वा. कर, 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 कर. वा, वा. वा, वा, वा. एक नंबर मुलगी आहे. वा, वा, वा. बस, बस, बस.
शाबास.
चला, यानंतर हरिभक्त परायण शिवकांताबाई जाधव, दुकानदार जाधव. चला हो, चला, चला, चला. मान राखा लागते. चला हो, चला ना. एकदा फक्त पुढे या. चला लवकर.
नाही, नाही.
चला. लवकर चला.
त्या शिवकांताबाई दुसरं बाई.
चला. अहो, चला ना, ऐका ना तुम्ही. आमच्या कोणते शरीर हलतात तिथे? सांगा राजा. चला लवकर.
हा. अरे, अरे, हे काय संतोष? अरे, संतू ये. ओ भागवतराव, ते संतू घ्या बाई. तो खिडकीतून पाहिला. ए, ए, ए. शाबास.
अरे, जरा, जरा मागं सरका रे. सरका मागं जरा. सरका रे पलीकडं. जरा पलीकडं व्हाय.
अरे, नवीन घर आहे.
जरा, जरा मागं या. आपल्याच बाया
घरात, घरात.
बायको आहे का? त्यानंतर सोनार मामा आणि त्याच्या पत्नी. चला.
सोनारी बाई, सोनारी बाई, सोनारी बाई.
चला हो पुढं, सोनार मामा. हो, या पुढे या.
काय हो? बस, बस, बस.
चला. चला.
फुगडीला जोडी सारखी पाहिजे असते, आता बारीक
थांबा, थांबा, दोन बाया आल्या, यायचं.
हा, संदीप टेलर, संदीप टेलर, त्याचे जोडीदार, चला लवकर पुढे या. शाबास. गर्र फिरायचं ना.
गण्या. चला, यानंतर सोनार मामा, त्यांच्या पत्नी, चला.
संदीप टेलर आणि त्यांच्या घरचे.
हो, संदीप टेलर नाही हो. हो, या ना पुढे, या ना तुम्ही. सोनार मामा, त्यांच्या पत्नी.
सोनारी बाई आहेत का? त्या घरी
बारीक होत्या.
आहेत, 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 आहेत. वा, वा. उल्हासिक माणसं आहेत. शाबास. वा, वा.
वा वा. आती उल्हास कुमार साहेब, शाबास. जरा हमा हमा पोरा हमा. शाबास. वा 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 वा, एक नंबर.
झालं का? एक नंबर लय बोलताय, हुरू बोलता, हर बोलता. चला उठा. भानदास महाराज, चंद्रभागाबाई, चला या पुढे. हा, हाय हाय, उठा उठा उठा. हाय हाय. अहो, पाहिल्याशिवाय बोलत नाही हो. कसं बोलता राजा? चला या. हाय का? काय बोलता राजा? नाही का? सांगा बा राजा, काय येडे का आम्ही? चला या पुढं. चलो. हार बोलता, हुरू बोलता. बाईसाहेब चला. या फुगड्या एका वर्षात एकदाच आपल्या नशिबात येतात. ज्याचं नाव घेतलं त्यानं पटकन उठाव. डबल नाही, 12 महिने नशिबात. चलो. चला बारीक हो जा, बारीक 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 बारीक. हा. आज दाजी जिंकले. याले म्हणतात माणूस.
हॅलो.
चलायचं का? हा? चला. नाव आले. चला, संदीप महिपत जाधव, त्यांच्या पत्नी. नाही नाही, संदीप महिपत जाधव. चलो.
हा, वा, वा. कर रे फिरा. बस, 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 बस. हे मस्त कुरवत केली आणि झाली फुगडी, कुरवत, कुरवत.
यायचं हात. चला, यानंतर राजावतीबाई गजानन चला, हो.
पिंटू कावरखे. ओ, ए, नागेश.
सांगा रे का तुम्ही?
ए, नागेश.
चला, चला, लवकर, लवकर चला. बारीक चालता, बारीक.
चला, संदीप टेलर, चला.
चला, चला.
संदीप टेलर. आणि हे त्याच्यानंतर पिंटू.
वडा हात. असा, नंबर एक. हे पण पाहिलं. बारीक, बारीक, बारीक. तुम्ही बारीक, बारीक नाही. मागच्या वर्षी जोडी गेली बा, पुरुषोत्तम कोण झालो. आता अशी मस्त जोडी उठवतो, नंबर 1. म्हणजे नाही, नाही, अशी जोडी होईल. थांबा, माईक धरे. थांबा.
वा, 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 वा.
वा, वा.
हा, सगळ्यात छान होतं.
नाही, नाही. हे याने भुलवलं आपल्याला. याने भुलवलं, हलक्यात खेळली. थांबा, आता अशी जोडी एक येते. सरका बाजूला. थांबा, थांबा, थांबा. हे माईक धर. थांब, थांब रे. होय, पोरायची मग होय. थांब.
हा, जोडी, जोडी होईल.
थांब, जोडी, हा.
तुम्हाला जोडीदार आहे का?
आता जोडी होईल.
नाही.
थांब रे.
बिरू, बिरू चक्कर आले.
कोण ससाबा का? ससाबा, ससाबा. वा, वा, वा. या रे वा, जोडीदार.
मग अशी जोडी पाहिली का कोणी? खेळा. बारीक, बारीक.
पिंटू कारके, पिंटू, पिंटू, चला पुढे. पिंटू कारके.
चला.
ए पिंटू, चल.
मूर्ती देणगीदार पिंटू भाऊ कावरखे, चला.
चल, चल, पिंटू, चल.
गणेश भाऊ, चलो. शेवटची फुगडी, चला. या वहिनी, वहिनी माय, समोर या. चलो. हा, ही हा, बरोबर, एक नंबर.
Hello, hello, hello. Hello.
यानंतर आपल्या नवीन जोडप्याची युवा मंडळी, माधव शिवशंकर कारखे.
माधव जाधव आणि शिवशंकर कावरखे आणि यांना साथ करतील आमचे गणेश महाराज काळे, हरिभक्त
आणि पहिल्यांदा फुगडी होईल तीन पोरांची. आणि तिघं एकमेकाचा क्रॉस हात धरा, क्रॉस.
हा, तिघाची फुगडी आता, तिघाची. महिला मंडळी थोडं थोडं माग माग सरका, सरका. सरका थोडं माग माग. जरा बारीक डान्स करा, हात वर करा. अरे वा, अरे वा. छावा मंडळ, छावा मंडळाचे अध्यक्ष ओम भाऊ जाधव. अरे घ्या ना सगळ्यांचं.
बरोबर.
बरोबर. ट्रिपल फुगडी. वा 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 वा. यानंतर आपल्या
दुर्गा माता की जय. वा वा वा, नंबर एक फुगडी झाली, नंबर एक.
दरवर्षी आपल्या महादेवाच्या मंदिरावर धोंडा आणि धोंडा कार्यक्रम करत असते. ऐका, हॅलो, आपल्या महादेवाच्या मंदिरावर दरवर्षी धोंडा आणि धोंडा कार्यक्रम करत असते. त्यातली धोंडी हरपली. आमचे वसंतरामजी जाधव हरपले धोंडी, पण धोंड्या जिवंत आहे. हो, कुठे धोंड्या? चला या पुढे. अरे बाई.
हॅलो, अरे चला लवकर.
देवी आमची.
हॅलो, बर बर, आता ही शेवटची फुगडी आहे म्हणतात पोरं. हो, याच्यानंतर फुगडी होणार नाही आता. फुगडी खेळ गो फुगोटा धर्माचा गोटा, फुगडी खेळ गो फुगोटा धर्माचा गोटा, धर्माचा गोटा, धर्माचा गोटा, फुगडी खेळ गो फुगोटा धर्माचा गोटा, फुगडी खेळ गो फुगोटा धर्माचा गोटा, धर्माचा गोटा, धर्माचा गोटा, धर्माचा गोटा, धर्माचा फुगडी खेळ ग फुगोटा धर्माचा गोटा, फुगडी खेळ ग फुगोटा धर्माचा गोटा, फुगडी खेळ ग फुगोटा धर्माचा गोटा, खेळ ग फुगोटा धर्माचा गोटा, धर्माचा गोटा, धर्माचा गोटा, धर्माचा गोटा, धर्माचा खेळ ग फुगोटा धर्माचा गोटा, फुगडी खेळ ग फुगोटा धर्माचा गोटा.
हा, यानंतर शेवटची बंडू देवदास जाधव त्यांच्या धर्माची. चला या. चला, पोरीची लय इच्छा हो तुमच्या. चला पटकन या पुढे मायबाप. चल लवकर.
चला माऊली, चला लवकर लवकर चला आता या म्हणून. शेवटची फुगडी आता ही, बरं का?
हा, शेवटची शेवटची. चला बाई या समोर.
आता ही शेवटची फुगडी आहे माऊली.
बारीक हा, बारीक अशी रंगली पाहिजे आपल्या वाली. हा, बरोबर आहे. हे का तुझं बारीक राजा. होय होय, जरासं बारीक.
या डबल्यावाली.
स्वर्ग मर्त्य पाताळ याचा मंडप गाजला.
चारी वेदाचा बाई फुलवरा मांडला.
उदो बोला, उदो बोला, उदो बोला, उदो बोला, दुर्गा माता की जय, जगदंबा माता की जय. चला ट्रॅक्टरवाले महिला.